एक अतिशय सुंदर महिला विमानात आत गेली आणि तिच्या सीटच्या शोधात इकडे तिकडे बघत होती. तिची सीट अशा एका व्यक्तीच्या शेजारी होती की ज्याला दोन्ही हात नव्हते. त्या अपंग व्यक्तीच्या शेजारी बसण्यास महिलेने संकोच केला. सुंदर महिला एअर होस्टेसला म्हणाली, मला या सीटवर व्यवस्थित प्रवास करता येणार नाही, कारण शेजारच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीला दोन्ही हात नाहीत. त्या सुंदर महिलेने एअर होस्टेसला सीट बदलण्याची विनंती केली. अस्वस्थ एअर होस्टेसने विचारले, मॅडम, तुम्ही मला कारण सांगाल? सुंदर महिलेने उत्तर दिले, मला असे लोक आवडत नाहीत. मी अशा व्यक्तीच्या शेजारी बसून प्रवास करू शकणार नाही. वर सुशिक्षित आणि सभ्य स्त्रीकडून हे ऐकून एअर होस्टेस आश्चर्यचकित झाली. त्या महिलेने पुन्हा एकदा एअर होस्टेसकडे आग्रह धरला की मी त्या सीटवर बसू शकत नाही, <clears throat> त्यामुळे मला तुम्ही दुसरी सीट द्यावे. एअर होस्टेसने रिकाम्या सीटच्या शोधात आजूबाजूला पाहिले, पण एकही रिकामी सीट दिसली नाही. एअर होस्टेसने त्या महिलेला सांगितले की मॅडम, या इकॉनॉमिक क्लासमध्ये एकही सीट रिकामी नाही, पण प्रवाशांच्या सोयीची काळजी घेणे ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे मी फ्लाईटच्या कॅप्टनशी बोलते, तोपर्यंत थोडा धीर धरा. असे म्हणत एअर होस्टेस कॅप्टनशी बोलायला गेली. काही वेळाने परतल्यानंतर एअर होस्टेसने सांगितले की मॅडम, तुमच्या झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. या संपूर्ण विमानात एकच सीट रिक्त आहे आणि ती फर्स्ट क्लासची आहे. मी आमच्या टीमशी बोलले आणि आम्ही एक विलक्षण निर्णय घेतला. एका प्रवाशाची इकॉनॉमिक क्लासमधून प्रथम श्रेणीत बदली आमच्या कंपनीच्या इतिहासात पहिल्यांदाच करत आहोत. सुंदर महिला खूप आनंदित झाली, पण ती प्रतिक्रिया देईल आणि काही बोलायच्या आधीच एअर होस्टेस त्या अपंग, हात नसलेल्या माणसाकडे गेली आणि नम्रपणे त्यांना विचारले, सर, तुम्ही प्रथम श्रेणीत जाऊ शकाल का? कारण असभ्य प्रवाशांसोबत प्रवास करून तुम्हाला त्रास होऊ नये अशी आमची इच्छा आहे. हे ऐकून सर्व प्रवाशांनी टाळ्या वाजवून त्या निर्णयाचे स्वागत केले. ती अशी अतिशय सुंदर स्त्री आता लाजेने डोळे वर काढू शकत नव्हती. तो माणूस उभा राहिला आणि म्हणाला, मी एक माजी सैनिक आहे. काश्मीर सीमेवर झालेल्या बॉम्बस्फोटात माझे दोन्ही हात मला गमवावे लागले. जेव्हा या तरुणीचे म्हणणे ऐकले तेव्हा मी विचार करत होतो की ज्यांच्या सुरक्षेसाठी मी माझा जीव धोक्यात घातला ते आपल्याबद्दल असे बोलतात. पण तुम्ही सर्वांच्या प्रतिक्रिया पाहून आता मला अभिमान वाटतो की मी माझ्या देशासाठी आणि देशवासियांसाठी माझे दोन्ही हात गमावले आहेत. असे म्हणत फर्स्ट क्लासला गेला.
ती सुंदर बाई पूर्ण लाजून मान खाली घालून सीटवर बसली. विचारांमध्ये औदार्य नसेल तर अशा सौंदर्याला किंमत नसते. ही कथा माझ्यापर्यंत पोहोचली आणि ती माझ्या हृदयाला स्पर्शून गेली. म्हणूनच ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मला आशा आहे की तुम्हालाही ती आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.